लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता अहिल्यादेवी काय गोंधळ झाला आहे हे पाहण्यासाठी पुन्हा लक्ष्मीच्या घरी आलेली असते आणि तेव्हाच तिथे जयंतसुद्धा आलेला असतो. जयंतला बघून अहिल्यादेवी थोडीशी घाबरते. लक्ष्मी जयंतला म्हणते की अहो जयंत, ही माझी बालमैत्रीण आहे आणि हिच्या मुलाचा आदित्यचा सुद्धा साखरपुडा उद्या तिथेच आहे आणि आपलं जयंत राव तुमचं आणि जान्हवीचं लग्नसुद्धा तिथेच आहे, हा काय गोंधळ झालेला आहे. त्यानंतर जयंत लगेच मनाचा मोठेपणा दाखवतो आणि अहिल्यादेवींची माफी मागतो आणि म्हणतो की मॅम, आपण तुम्ही तिथेच तुमचं लग्न साखरपुडा करू शकता आणि मी सुद्धा आमचं लग्न तिथेच करणार आहे, तर आपण दोघेही समजूतदारपणे दाखवूया आणि मिळून हे शुभ कार्य पार पाडूया. जयंतचा मनाचा मोठेपणा पाहून अहिल्यादेवीसुद्धा खूप भारावून जाते आणि ती लक्ष्मीला लक्ष्मीचं कौतुक करते की तिला खूप गुणी आणि समजूतदार असा जावई मिळालेला आहे. जयंतने सुद्धा अहिल्यादेवींवर अशी स्वतःची छापच पाडलेली असते. इकडे सर्वजण त्या पॅलेसवर पोहोचलेले असतात. तो पॅलेस पाहून सगळ्यांनी खूप कौतुक केलेलं असतं जयंतचं की हा कसला भारी पॅलेस आहे जिथे आपल्या जानूचं लग्न होत आहे. सगळ्यांचे डोळे अगदी दिपून गेलेले असतात. आता लग्नांच्या रिच्युअल्सला सुरुवात झालेली असते. जयंतने सगळ्यांसमोर जान्हवीला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज केलेलं असतं. तो म्हणतो की मला हे क्षण जपून ठेवायचे आहेत आणि तुलासुद्धा मी अगदी जपून ठेवणार आहे.